पोज वीज बघ.
बघू पोच.
आता मला नाही बोलत.
थांब थांब ना एक मिनिट. अगं थांब ना, अगं मला बघू तर दे. अगं मला बघू.
हे बघा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ पुरे. अगं ड्रेस तर बघ तुझा.
हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आज अवनी खूपच चिडून बसली होती, कारण की आज तिच्यासोबत किस्साच असा झाला तर तिने तिच्या पप्पांना बाहेर काढून टाकलं घराच्या. का काढलं, कसला राग आला तिला, आणि आज ती खूपच भयानक चिडली होती. तर काय झाले हे पाहण्यासाठी पूर्ण ब्लॉग पहा पहा आणि कमेंटमध्ये सांगा <laughs> कसा वाटला व्हिडिओ. छोटासाच व्हिडिओ आहे, तर अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर पटापट जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
गाईज, मी तुम्हाला आता अवनीची मजा दाखवतो, फक्त तुम्ही बघा आणि हसा. हे बघा आता. हा. कोण आहे टकली?
मला तकली बोलतात तर मी तुला
हा, कोण आहे टकली?
मी तुला खाऊ घेऊन येते.
हे गा
टकली कोण आहे टकली?
आपले गकली.
काय आलं?
काय झालं सांग. रडू नको, रडू नको. तू टकली नाही, तुला भरपूर केस आहेत आता. मग टकलं बोलल्यावर तू टकली झालीये का?
टकलीच आहे ते.
अवनी पप्पाला मारतात.
टकली आहे का तू आत्ता? टकली आहे का तू? बोल
हा, मला तकलीच बोलते तकली.
बोल का तू पण हिला.
टकली आहे तू? मी कुठं म्हणलं टकली? मी नाही म्हणलं टकली आहे तू.
तुम्ही हसता, तुम्ही हसता.
हसणार ना टकली पोरीवरती.
इकडे एवढे मोठे केस.
हिचा हिचा फोटो दाखव ना तुझ्या फोन मधला एखादा.
एवढं सांगा ना, आपण दुकान ठेवलंय पतंगीचं.
हम्म हम्म
एवढं सांगा, ह्याच्यात पतंगीचं दुकान ठेवलंय.
हम्म.
आता पण यश आलाय पतंग घ्यायला.
<laughs> हे बघ, हे बघ,
ह्या ह्या दंडा असे मारूंगी
हे लागन ते तसलं नाही करायचं.
अवनी झाडू ठेव.
मारून ना. मी आता माझ्याकडे
कशाला तुझ्याकडे ठेवते?
हिचा एखादा फोटो दाखव ना टक्कलचा.
ए व्हिडिओ मध्ये आहे ना टकली ती, का गेलं?
गेलं ते दाखव ना,
अगं नाही, तू टकली कुठे आहे? तुला एवढे छान केस आहेत की मोठे मोठे. आपण माझे एवढे केस करायचे तुझे आहे ना?
मग आता मी माझ्या घेतली, आता मी माझ्याच खोलला.
दाखव ना, फोटो तर दाखव एक. ती स्वतः असन त्याच्यावरती.
कुठे कुठे आहे अवनी?
लपडाच्या मम्मीला शोधलं डायरेक्ट.
हम्म शाला.
हा, मला शोधी आली, शोधी. हे बघा, अलंग डबची मी नाही देणार आता माझा.
हा तुझा
तुझ्या माझा वेजा जा आंघोळी कर.
आणि तू त्याला सांगते तू कधी करणार?
हे कोण आहे? किती छान पोज दिली. पोज वीज बघ.
बघू पोच.
आता मला नाही बोलत.
थांब थांब ना एक मिनिट. अगं थांब ना, अगं मला बघू तर दे. अगं मला बघू.
हे बघा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ पुरे. अगं ड्रेस तर बघ तुझा. अगं ड्रेस बघ ना. बघू का मला? पहिला दाखव ना फोटो पोजवाला. अगं बघ ना.
हसू नका, तिच्या सारखं तिला आवड आहे उलट ह्या गोष्टीची, कळलं का?
हम्म, छान दिसते, किती छान दिसते.
टकली होती तरी बी छान दिसायची.
कपडे नाही घातले तू.
आता आवशीला मारते बघ.
तू बघ त्याच्यामध्ये किती छान दिसते. दाखव ग हिला, दाखव हिला.
हे बघ, दादा बी टकला, तू पण टकली हो. दादा पण टकला,
अयो याच्यात तर काहीच केस नाही हिला.
न्यावनी बी टकली, दोघं टकले.
पण मला थोडे केस आहेत ना.
आता केसवाले आपण
मी छोटी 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 थांब मी जाऊ मी मी
हम्म.
मी
बघू.
बघा,
मला इथं जायचंय मम्मा.
नाही तर जरा केस होते जरा.
हे बघा, अजून दाखवते थांबा.
थोडस हात टाकला
अजून छोट्यापणीच दाखवा अवनीचं आमच्या.
एकदम टकली दाखव, एकदम टकली.
हे एवढी माझ्या कापायची.
एकदम टकली नव्हती ती आहे ना गावनी. हे बघा, केवढे केस होते रे
हे
वाव,
बापरे आम्हाला.
शेवडे पाहिजे मला.
दे मी दाखवतो माझ्या फोन मध्ये किती टकली ती.
बघ पप्पा तुला टकली दाखवत ते ना. माझं क्युटी पिल्लू किती गोंडस दिसतंय.
कोण छान दिसते हे?
अवनी, हे अवनीचं बोर स्नान
पतंग पण होती, पतंग
हम्म?
करायचंय का या वर्षी?
पण होती.
कुठं पतंग होती?
मागच्या वर्षी लग्न त्याचा.
तर आम्ही आमच्या घरातला सोफा वरती नेऊन ठेवला दुकानात. तर हे आमच्या घरातली जागा जरा मोकळी झाली आता, बघू शकतो.
हे बघा आता मी केवढी छोटी होते.
हम्म,
मग तेव्हा आता एवढे मोठे झाले ना, तुम्हाला मारून दुसरं मुलांना.
तवा ही टकली होती. <laughs>
केवढीशी आहे.
बघ मी नाही घातले.
जाडी होती तवा, जाडी
मग तुम्ही असले ये माऊ ये माऊ.
जाडी पण होती बघ ना त्या ह्याच्यात.
ठीक आहे.
अगं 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 बघ तरी तुम्ही काय.
अगं तू साडी म्हणलं
अगं अरे जाडी म्हणल्यावर पण तुला टकली म्हणल्यावर पण त्रास तुला म्हणाव तरी काय बघू.
अरे इथं तुला मी वाळे बोंबील म्हणते आणि तू म्हणते
बघ वाढली म्हणती बघ तुला.
आम्ही आम्ही तिचं नाव ना हे ठेवलंय
बघितलं का आता तो काय म्हणतो तुला? इथं बस तू. बाई इथं दाखव, जाडीचा फोटो दाखव. हा
मला नाही बघू.
हा ऐक ना, तुझे लय हात चालायला लागले, कळलं का? नाही तर नीन चिन्याकडं सगळं टक्कल करून आणून केस तुझे. नेऊ का हिला शाळेला? सुट्टी कराय मस्त बहाणा घेतला तू. हे नी
बरं नव्हतं ना तिला, कशी होती.
बघ बघ जाडी जाडी बघ, जाडी बघ, बघ किती गोड होती बघ. आता बघ का वाळला बोंबील. हम्म <laughs>
मला नाही बघत. मी तुमचं मोबाईल बंद.
कुणाचा बघ ना आता काय झालंय.
काय झालं काय पण झालं काय? तुम्ही का चिडवायला लागले तिला?
मी कुठं काय चिडवलंय?
काय झालं बाळा? काय झालं बाळा? अगं हे बघ तुझा पहिला बड्डे, पहिला बड्डे, पहिला बड्डे,
ओय शपथ,
मी तुमच्यासोबत नाही बोलू पप्पा.
ओ पहिला बड्डे कुठं गेलत का आपण? बघा अवनी आमची. बघ आपलं जुनं घर होतं ना, आपलं जुनं घर.
नाव ठेवते का तू?
मला हात नाही लावतात.
तू मला पाय नाही लावायचा आता.
हे बघ अवनी, अवनी बघ, अवनी, अवनी बघ, आमची अवनी बघ, अवनी.
मी तुझ्या पायाला चटका दिला अवनी. ऐ <laughs> टकलं टकली.
नाही लय छान होते आमच्या अवनीला.
बघू का आता पहिल्यासारखी नाही राहिली पण ती. बघ ना आता तोंड बिंड वाकडं करते. असं तोंड वाकडं नाही करायचं, देव डायरेक्ट तोंड वाकडं करून टाकतो. बघितलं का तोंड बघायचं?
आरुष बघा, आरुष,
हम्म आरुष दाखव ग माझा दादा दाखव. <laughs> चिमटा घेते का मला तू? हा
आरुष बघायचं का? आरुष
पप्पा पण दाखव तिला किती गोड दिसायचे. पप्पा पण दाखव, दाखव दाखव ग तिला पप्पाचा फोटो, तिच्या हिरोचा फोटो दाखव.
आलं वाटतं. अहो जाता आणायला.
मला नाही बोलायचं.
हॅलो
हम्म लय तोंड वाकडं करायला लागली. हो टकली. केस बघ, केस बघ, केस तरी आहे का बघ.
जा ना पॅन्ट.
टकली. हा <laughs> काय म्हणते, काय म्हणते बघ, बघ काय म्हणते ती. तुला घेतलंय.
काय बघ, अवनी चिडले आता.
ओके ओके
अवनी चिडले. हं फ्लँकीज दे, चल. मला पप्पी दे मला. अयो, मला पप्पी दे. हा, हाय कर.
हा.
हॅलो, मी आहे चिंटू. बोल बोल ना. ती बघ, ती बघ, ती बघ कशी. ए, ती बघ, ती बघ, ती बघ फुगली. ए अवनी, उघड. अवनी, अगं उघड, उघड ना.
तिने मुद्दाम कडी लावली, तिने मुद्दाम कडी लावली.
हा, पप्पाला घरात नाही घेणार का तू?
नाही, तुम्ही चिंटूला घेतलं म्हणून.
का? बाळ आहे ते छोटस, असं नाही करायचं. मग ते बाळ असतं. ओय शपथ, बघितलं, डायरेक्ट मला घराच्या बाहेरच काढून टाकलं तिने. काय करायचं? अवनी, अवनी, उघड. जाऊ का त्याच्याकडे? राहू का जाऊन? हा, जातो त्याच्याकडेच राहतो, जातो त्याच्याकडेच राहतो.
जावा, तुम्ही मला लय मारता.
कोण
त्या चिंटूलाच लय लाड करता आणि मला मारता.
कधी मारलं तुला? खोटं बोलती का? हे उघड का जरा, हिला दाखवतो.
नाही मम्मा, नाही.
उघडू दे. बाहेर ठेवायचं का पप्पांना?
हम्म.
सारखंच खाली जातात ना. राग आलाय का तुला पप्पांचा?
हम्म.
जाऊ दे, येऊ दे घरात. पप्पांना बाहेर ठेवती का तू?
त्या चिंटूलाच लय लाड करता, तुम्हाला मारतात.
तुला मारतात का? तुला पण लाड करतात ना?
मग टकली का बोलतात ते?
आ?
टकली का बोलतात?
टाकली तर टाकलीच बोलणार ना.
टकली का बोलता? लय रडत होती ती तुम्ही गेल्यावर. पप्पा मला टकलीच बोलतात, मी आता बोलणार नाही त्यांच्याशी.
होय
फोटो बघून बघून बोलतात.
होय,
हम्म लय वेळ रडत होती आणि त्यात तुम्ही चिंटूला घेतलं.
उघड जरा. सॉरी सॉरी, उघड उघड. टाकली.
सॉरी सॉरी टकली उघड ना. तर शकता गाईज, डायरेक्ट घराच्या बाहेरच काढले तिने मला, का घरातच घ्यायना नाही ती आता. उघड बाळा. सॉरी सॉरी, माझ्याकडे चावी पण नाही आणली. ए उघड ना ग. <laughs> हं?
बसत भैया बसा.
बाहेरच बसू का?
माझ्यापेक्षा जास्त तुमच्या लेकीनेच तुम्हाला लय वेळ बाहेर ठेवलं.
हं. उघड बाळा, उघड
नो, अजिबात नाही.
बाळा, उघड उघड बाळा, उघड अवनी.
नो नो नाही नाही.
जाऊ का मग मी?
हा ते
हं? ठीक आहे, आता बघ येतो का त्याच्या घरी जाऊन राहतो, त्याला चॉकलेट आणून देतो.
कसं लागले आता बघ, मला येऊन नाही देणार.
<laughs> पण तुझ्याशी बोलणार नाही, कळलं का तुला? लई जर तोंड वाकडं होतंय, देव तोंड वाकडं करता असं नसतं करायचं. हा काय झालं? नको बोलू, चल निघ. मला पण नाही बोलायचं तुझ्यासोबत.
घे तुमच्या हात
हान तिला हान.
तुम्ही कशाला चिडवायचं तिला?
तर गाईज बघितलं तुम्ही, तर अशा पद्धतीने ती चिडत असते छोट्या छोट्या गोष्टीवरती.
काय झालं अवनी? तर अवनी बघा आमची इथे चिडून रुसून बसली आहे. तिला आज खूप राग आलाय खरं तर पप्पाचा, है ना अवनी? बोलणार नाही का पप्पाशी? जाऊ दे, बोल ना पप्पाशी. का ग,
<laughs>
कशाला चिडवता?
बळच करायला लागली ती.
बळच नाही, तुम्हाला माहिती तिला राग येतो पटकन.
अशी का बसली कोपऱ्यात? ऐ? <laughs> चला बाबा आंघोळीला, ज्याला कोणाला यायचं त्याने पटकन चला.
फ्रीज आहे फ्रीज.
करंट बसन बाजूला.
फक्त हड्डीच राहणार, तू नाही राहणार.
ए गप, असं नसतं बोल.
रिमोट कुठे आहे आरुष?
तरी अजून थोडा वेळ अशीच असणार आहे. तिला जवसर तिचे पप्पा मस्का मारणार नाही तवसर ती अशीच चिडून बसणार आहे ना अवनी? कारण की ती अशीच आहे. <laughs> जाऊ दे, पप्पा बोलतील तुला सॉरी. तू टक
नाही, मी नाही जाणार पप्पाकडे.
पप्पाकडनं जाणार? <laughs> तर हे असं मम्मीकडे जाणार का?
मी मम्मी कडे जाणार.
तर ठीक आहे गाईज, हे असंच चालू राहणार आहे. बाय बाय कर चल, बाय बाय. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक करा, बोल,
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा. Bye bye.
Bye bye.